मित्रांनो, आपण पाहताय या ठिकाणी मी हस्ताक्षराचा व्हिडिओ बनवत आहे. या ठिकाणी मी वाक्य लिहिले, मी माझे हस्ताक्षर सुंदर बनवणारच. मित्रांनो, परंतु सुंदर अक्षर येण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत? आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे या प्रकारचे पेन असतात. हा एक मोठा मार्कर आहे, हा दोन्ही बाजूचा, हा थोडा मोठा आणि हा लहान, म्हणजे आपल्याला या दोन पेनांची गरज आहे. परंतु काही वेळेला हा दोन पेन मिळत नाहीत, हा तर एक मोठा मिळतो आणि एक छोटा मिळतो, म्हणजे तीन पेनांची आपल्याला साईज या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, सुंदर अक्षर बनवण्यासाठी प्रथमतः मी मोठ्या पेनाचा वापर करून आपल्याला माहिती सांगतो. मित्रांनो, हा मार्कर वापरत असताना आपल्याला अनेकदा चांगल्या प्रकारचा सराव करावा लागेल, तो म्हणजे उभ्या रेषा. या उभ्या रेषा पेन धरताना या प्रकारचा धरा की जेणेकरून आपल्याला ती उभी रेषा पूर्णपणे मोठी उठेल, परंतु थोडीशी तिरकी या ठिकाणी ठेवून या प्रकारची रेषा मारणे अपेक्षित आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला तिरक्या रेषा दिसतात कारण मोबाईल आणि लेखन यामध्ये थोडा फरक पडतो. तर या सरळच रेषा आहेत उभ्या, या सरळ रेषा अशा मारण्याचा प्रयत्न करावा. यानंतर तिरक्या, परंतु ती लहान रेषा आली पाहिजे. हा पॉईंट आहे पुढचा आणि तो लहान आला पाहिजे, म्हणजेच या प्रकारच्या त्या रेषा असाव्यात.
हा लहान लहान पॉईंट आहे. पुन्हा आपल्याला उजवीकडून डावीकडे तिरक्या रेषा मोठ्या आल्या पाहिजेत. या मोठ्या रेषा आहेत. तसेच यानंतर आपल्याला आडव्या मोठ्या रेषा आल्या पाहिजेत. यांचा सराव करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला उभ्या तिरपी लहान, पुन्हा तिरपी मोठी आहे, पुन्हा आडवी मोठी आहे. तसेच आपल्याला गोल काढताना दोन प्रकारचे गोल येणं अपेक्षित आहे. जो या ठिकाणी ठेवून असा लहान या बाजूला, इथे लहान येईल आता आणि या बाजूला मोठा, अशा प्रकारचे गोल आले पाहिजेत. तसेच असा एक गोल येणं अपेक्षित आहे की जो इकडे जाताना लहान जातो, इथे मोठा होईल, पुन्हा लहान होईल आणि पुन्हा मोठा येईल. अशा प्रकारचे आपल्याला गोल आणि तिरक्या रेषा आल्या पाहिजेत. हा जर सराव केला आपण तर निश्चितच आपल्याला बेसिक गोष्टी आहेत त्या कळतील. तसेच आपण उकार देणार आहोत तर उकाराला या प्रकारचा गोल यावा. पहिला उकार, दुसरा उकार, मात्रा, आडवी रेषा आणि इकडे तिरकी लहान रेषा, तसेच वेलांटी अशा प्रकारे या गोष्टींचा सराव आपल्याला होणं अपेक्षित आहे. तसेच अनुस्वार देत असताना आपल्याला हा चौकोन भाग आला पाहिजे, अशा प्रकारचा आपण अनुस्वार देऊ शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बेसिक गोष्टी गरजेच्या आहेत ते सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये अक्षर कसं काढावं हे मी दाखवणार आहे. धन्यवाद.